कधी तुमच्यासोबत असं झालंय का, तासन तास अभ्यास केला, नोट्स लिहिल्या, व्हिडिओज पाहिले, स्वतःशी वचन केलं की यावेळी सगळं लक्षात ठेवणार, पण दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं डोक्यातून गायब. असं वाटतं की मेंदू स्वतःच सगळं ॲटोमॅटिक डिलीट करतोय आणि त्याच वेळी तुमच्या क्लासमधला एक स्टुडंट टीचरच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतोय. असं वाटतं की जणू त्याला पूर्ण पुस्तकच पाठ आहे. मग प्रश्न असा पडतो की तो काय जिनियस आहे का किंवा तो काय दिवसरात्र अभ्यास करतो का? तर मित्रांनो नाही, तो स्टुडंट फक्त काही स्मार्ट स्ट्रॅटर्जी वापरतो, त्यामुळे त्याची स्मरणशक्ती, फोकस आणि अभ्यासाची स्पीड खूप वाढलेली असते. पण आता टेन्शन घेऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच टेक्निक सांगणार आहे ज्या तुमची स्मरणशक्ती, फोकस आणि आणि अभ्यासाची स्पीड टेन एक्सने वाढवतील. तर मग तयार आहात का? तयार असाल तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. First technique, active recall output based learning. भरपूर स्टुडंट काय करतात, तुम्ही पण हेच करता, पुस्तक वाचतात, अजून एकदा वाचतात, हायलाईट करतात, पण हे सगळं काय आहे? हे सगळं इनपुट आहे आणि यालाच मित्रांनो असं समजून जातात की त्यांचा सर्व जो टॉपिक आहे तो लक्षात राहिलेला आहे. पण खरं तर मेंदू आउटपुटमुळे स्ट्रॉंग होतो. जेव्हा तुम्ही वाचलेली माहिती डोक्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करता, कुणाला तरी समजवता, स्वतःलाच प्रश्न विचारता, तेव्हा मेंदूमधील न्यूरल कनेक्शन स्ट्रॉंग होतात. सायन्स असं सांगतं की ज्या स्टुडंटनी स्वतःचं टेस्टिंग केलं किंवा स्वतःलाच प्रश्न विचारले त्यांनी फक्त रिडिंग करणाऱ्या स्टुडंटपेक्षा पन्नास टक्के जास्त इन्फॉर्मेशन लॉंग टर्म लक्षात ठेवली. तर याच टेक्निकला रिट्रीव्हल प्रॅक्टिस किंवा ॲक्टिव्ह रिकॉल म्हणतात. हे ब्रेनसाठी एक जिमच आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो ॲक्टिव्ह रिकॉल कसं करणार. स्टेप वन, पुस्तक बंद करा. टॉपिक वाचून पूर्ण झाला की लगेच उठून जाऊ नका. पुस्तक बंद करा आणि स्वतःलाच प्रश्न विचारा, मी आता काय शिकलो, या टॉपिकमधल्या मेन तीन गोष्टी कोणत्या, जर मला हे माझ्या फ्रेंडला एक्सप्लेन करायचं असेल तर कशा प्रकारे एक्सप्लेन करेल. स्टेप टू, आता एक पेपर घ्या, त्यावरती पूर्ण टॉपिक स्वतःच्या भाषेत लिहून काढा, जसं की तुम्ही कोणाला तरी समजवताय किंवा स्वतःला समजवताय. आता इथे पॉईंट्स मिस झाले असतील, मग पुन्हा पुस्तक उघडा आणि मिस झालेले पॉईंट्स पुन्हा एकदा ते हायलाईट करा आणि पुन्हा हीच प्रोसेस रिपीट करत राहा. जेव्हा पुस्तक बंद केल्यानंतर तुम्हाला तो टॉपिक दुसऱ्याला सहजपणे समजवता येत असेल किंवा तुम्ही स्वतःला समजवू शकत असाल, तेव्हा समजा की तुमचा तो अभ्यास खरंच पूर्ण झालेला आहे. तर हीच आहे आपली पहिली टेक्निक ज्याच्यामुळे तुम्ही टीचरच्या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर इझिली देऊ शकाल. Number two, spaced repetition. Imagine करा तुम्ही एक झाड लावलं, लावताना एकदाच त्याला पाणी घातलं आणि नंतर काहीच केलं नाही, त्याकडे बघितलंच नाही, तर ते झाड मोठं होईल का? तर नाही, ते झाड वाळून जाईल, कारण त्याला सतत पाणी पाहिजे, म्हणजे त्याची काळजी घ्यावी लागेल. तसंच तुमच्या स्मरणशक्तीचं पण आहे. सगळे मुलं काय करतात, एखादा धडा वाचतात, हायलाईट करतात आणि नोट्ससुद्धा लिहितात आणि मग पुढच्या धड्याकडे जातात. असं कंटिन्युअसली सुरू असतं. पण जे तुम्ही सुरुवातीला अभ्यासलं होतं त्याचं रिव्हिजन तुम्ही पुन्हा कधी करता? ज्यावेळी त्या टॉपिकची टेस्ट असते किंवा एक्झाम जवळ असते तेव्हा, म्हणजे महिन्यांनी तुम्ही त्याचं रिव्हिजन करता आणि नंतर बोलता मला केलेला अभ्यास लक्षातच राहत नाही. तर ऐका, जर झाड वाळून गेलं आणि त्याला पुन्हा आपण पाणी दिलं तर ते काय हिरवं होईल का? तर नाही, तुम्हाला पुन्हा नवीन झाड लावावं लागेल. अभ्यासाचं पण तसंच आहे. जर तुमच्या रिव्हिजनमध्ये महिन्यांचा गॅप असेल, ज्यावेळी तुम्ही रिव्हिजन करायला बसाल त्यावेळी तुम्ही सगळे विसरलेले असाल आणि म्हणजे तुम्हाला तो टॉपिक पुन्हा झिरोपासून नव्याने लर्न करावा लागेल. आणि ही गोष्ट मॅक्झिमम स्टुडंटला माहीतच नसते. यालाच म्हणतात फॉरगेटिंग कर्व.
हा काय होतं, ज्यावेळी तुम्ही एखादा टॉपिक लर्न करून अभ्यास बंद करता किंवा दुसरं काही काम करता, तेव्हा अभ्यास केल्यानंतर ठीक वीस मिनिटात त्यातील चाळीस टक्के भाग विसरला जातो. एका तासानंतर पंचावन्न टक्के विसरतो, एका दिवसानंतर सत्तर टक्के विसरतो आणि एका आठवड्यानंतर ऐंशी टक्के विसरून जातो. जर एका आठवड्यानंतर ऐंशी टक्के विसरत असेल तर मग दोन तीन महिन्यानंतर ते काय लक्षात राहील? अजिबात राहणार नाही. आणि यामुळेच तुम्ही सतत अभ्यास करता आणि सतत विसरत राहता. आजपासून तुमचं ही विसरणं बंद. तुम्ही आजपासून नवीन स्ट्रॅटजी फॉलो करून अभ्यास करायचा, ती म्हणजे स्पेस्ड रिपिटेशन. हा चार्ट लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही एखादा नवीन टॉपिक वाचला की लगेच वीस तीस मिनिटांनी पटकन त्याचा एक रिव्ह्यू करा. एका दिवसानंतर ॲक्टिव्ह रिव्ह्यू करा, म्हणजे स्वतःलाच त्या टॉपिकवरचे प्रश्न विचारा. तीन दिवसानंतर थोडा डीप रिव्ह्यू करा. सात दिवसानंतर स्वतःची टेस्ट घ्या किंवा कुणाला तरी शिकवा, कोणाला तरी समजवा. चौदा दिवसानंतर भरपूर गोष्टी तुमच्या लक्षात राहिलेल्या असतील, पण काही मिस होत असेल तर पुन्हा त्याचं रिव्हिजन करा. तीस दिवसानंतर तुम्हाला त्याचा शेवटचा रिव्ह्यू करायचा आहे. असं केल्यावर परीक्षेपर्यंत तो टॉपिक सत्तर ते ऐंशी टक्के लक्षात राहील. फक्त थोडंसं रिव्हिजन केला की तुम्ही त्याचे ॲन्सर्स एक्झाममध्ये आत्मविश्वासाने लिहू शकाल.